जय भीम आतिषबाजीने वेधले लातूरकरांचे लक्ष. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीद्वारा दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री बाराच्या सुमारास आयोजित भारतातील पहिली संकल्पना भव्य अशी जय भीम आतिषबाजी या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क लातूर येथे मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक युवा नेते शंकर सुधाकर शृंगारे यांच्यासह युवा नेते अजित पाटील कव्हेकर, उत्सव समितीचे अध्यक्ष जितेंद्र भाऊ बनसोडे, कार्याध्यक्ष यशपाल कांबळे यांच्यासह युवा पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.